हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Euromarathi_diary. तर आज आम्ही चाललो आहे इकडच्या ओल्ड टाऊनमध्ये. माझे भाऊ आलेत आणि वहिनी आली आहे, तर मी त्यांना आज इकडे फिरायला घेऊन जाते ओल्ड टाऊनमध्ये. तर आता ह्या महिन्यात एंडिंगला Christmas आहे, तर Christmas चे डेकोरेशन वगैरे त्यांनी सर्व केलेलं आहे. तर आता आम्ही ते बघायला चाललेलो आहे आणि मी तुम्हाला पण घेऊन जाते. चला तर मी तुम्हाला भेटवते. हा आहे माझा भाऊ सागर भाऊ आणि ही आहे आमची वहिनी पल्लवी वहिनी आणि अजून खूप मेंबर्स आहेत. तुम्हाला मी एक एक भेटव. तर हा माझा दुसरा भाऊ आहे, तो थोडा काळा आहे म्हणून बघत नाही कॅमेराकडे.
शर्माव शर्माव मत.
हा माझा भाऊ आहे मनोज. हाय. जास्त कॅमेऱ्यात येऊ नका, घाबरतील. आणि हा आहे खूप असे लाजाळू आहेत माझे भाऊ, माझे फ्रेंड्स. हे बघा हा मोहित. तर आज आम्ही मस्त गेम खेळलाय, मोनोपोली हा गेम होता तर मस्त, आणि तो गेम मी जिंकलेली आहे. तर आता आम्ही जाऊ ओल्ड टाऊनला, मी तुम्हाला पण घेऊन जातो. चला. ही आहे आमची गँग, सगळे टेररिस्ट चाललेले आहेत इकडून आणि आमची वहिनी आहे व्हाईट ऑडमॅन आउट. आम्ही आता चाललो ओल्ड टाऊनला. मनोज
ते पॅन्ट कुठे चालले पण?
हा माझा भाऊ आहे बघा, त्याचं अंग कमी भोंगा मोठा आहे.
आणि त्याचा डान्स त्याचा डान्स
अंग मोठा,
तो केवढूच आहे आणि त्याचं जॅकेट बघा केवढं मोठं. काही नाही होत असं.
अंगापेक्षा बोंगा मोठा है ना.
जरा पाठी फिरवावे. अरे मोहित दादा, जॅकेटचं सांग.
अहो तुमचं जॅकेटचं ऍडव्हर्टाइजमेंट, त्यांच्या जॅकेटमध्ये लाईट आहे.
लाईट लागते त्याच्या जॅकेटवर. लाईट लाईट के शहर में.
ही आली आमची बस नऊ नंबर मेजा पार्क आणि हे आमचे पठ्ठे चढलेले आहेत. हे आमचे भाऊ आलेत Lithuania वरून, त्यांच्याकडे इकडचं Transport कार्ड नाहीये, मग तुम्ही नार्वेसनमध्ये जाऊन असे कार्ड घेऊ शकता.
घरी राहिला असेल त्याच्या.
म्हणजे ही एक ट्रिप होते, तुम्ही त्या मशीनवर टॅप केलं ना तर ही एक ट्रिप एक टाइमला तुम्ही मारू शकता.
ए भाई, माझा फोन, माझ्याकडे चार्जर आहे.
<laughs> चार्जर आहे, फोन कुठे?
तुम्ही निघले त्यावेळेस फोन नव्हता.
Where is your phone bro?
Nākamā pietura – Meža prospekts.
राहू दे आता घरी. एक त्याच्या मोबाईल रेंज नेटवर्क पण येत नाही.
रेट पण नाही आणि
हा, फोन पण नाही लागला.
राहिला.
व्हॉट्सअप कॉल कर.
तिचं काय झालंय माहिती का?
फोन कुठे? जॅकेटच्या जॅकेट घातलंय म्हणजे तुम्हाला कळतंय का किती थंडी आहे.
ते म्हातारे माणसं ते आतल्या बोटीत ठेवा.
Tram आली.
आणि आता आम्ही चाललो होतो तर त्यांनी आता हा एक रेस्टॉरंट बघा किती छान असा सुंदर सजवलाय, कारण आता Christmas आलाय ना म्हणून. मस्त जिंगल बेल जिंगल बेल. आता सर्व असं मस्त इकडे असंच बनवणार सर्व. आणि हे बघा मस्त असे डेकोरेशन करतात ते स्ट्रीटवर.
ठीक आहे, ठीक आहे, काय कर.
आणि आता आम्हाला पकडायची ही Tram अकरा नंबर. आणि मी आणि आम्हाला Tram पकडायची होती आणि मी माझं Transport कार्ड घरीच विसरून आली आहे नेहमी, कारण मी हा जॅकेट घातला काल, मी व्हाईट जॅकेट घातलेला म्हणून तर Transport कार्ड मी घरी विसरून आली आहे. आता मी ट्रामात जाऊ नाही शकत, तर आता मला एक नवीन तिकीट बाय करायला लागेल पैसे देऊन. हिश, कधीच माझ्याकडून काहीच लक्षात राहत नाही, नेहमी काही ना काहीतरी हरवतं. तर आता ही मशीन आहे, याच्यामध्ये आपण आपलं Transport कार्ड आहे त्याचं रिचार्ज करतो. हे बघा आता हे इथे ठेवायचं आणि मग त्यानंतर ते असं विचारतात, मग त्याने ते इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट केली. त्यानंतर आपल्याला काय करायचं, प्रोडक्ट सिलेक्ट करायचे. मग आपल्याला ऑल Transport चं पाहिजे, म्हणजे आपण तुम्ही कुठेही हे करू शकता. मग तुम्हाला एक मंथचा रिचार्ज करायचा आहे, मग त्याने वन मंथवर आता तो सिलेक्ट करेल बारा युरो. आणि मग तुम्हाला कंप्लीट your order त्याच्यावर क्लिक करायचं आहे, सर्व बरोबर आहे. मग आता त्याने ते क्लिक केलं, त्यानंतर ते विचारत आहे कॅश की बँक, मग बँकवर क्लिक करायचं आणि मग अमाऊंट पे करायची. इकडे त्याने ते कार्ड इन्सर्ट केलं आणि आता टाकायचं आहे पिन. तो पिन नाही दाखवू शकत आपण तुम्हाला, तो प्रायव्हेट असतो. आणि झालेला आहे पिन टाकून. <laughs> मी मशीन घेऊया, नाही मशीन नाही मागे घेऊया, कार्ड टाकूया, काढूया. आता do you want receipt आणि काढलेला आहे कार्ड.
भेंडी उपजीला.
आणि याच्यामध्ये आता ॲटोमॅटिक रिचार्ज झालं, don't forget a card, have nice trip. आणि झालं रिचार्ज डन. आता नवीन माझ्याकडे कार्ड नाही आहे, तर म्हणून आता इंग्लिश सिलेक्ट केलं, बाय तिकीटवर क्लिक केलं. त्यानंतर पाहिजे आपल्याला नाईंटी मिनिट्सची ट्रिप, दीड युरो पडणार आहे मला एक ट्रिप. आता बँक कार्ड, आणि आता सेम बँक कार्डला कार्ड आपण इन्सर्ट करणार आणि पिन टाकणार आणि मग मला माझं तिकीट भेटेल. दीड युरोला मला एक ट्रिप भेटते. जर माझ्याकडे आता कार्ड असतं तर मी फ्रीमध्ये गेली असते, पण आता काही नाही करू शकत.
बँक कार्ड नाही आणलं. मोबाईल देत त्याला घेत नाही, तिथं पैसे नाही तर.
टाकलंय आता do you want receipt, आणि माझं आलेलं आहे तिकीट इकडे. आणि हे झाले माझं आता इथं आत्ताचं आजचं तिकीट.
हे एक एक्स्ट्रा.
आणि आता मी तिकीट काढलं Tram चं, कारण की मी माझं कार्ड घरीच विसरून आली.
काही लक्षातच राहत नाही माझ्या. आणि त्याच्यावर मला एक इन्सिडेंट आठवला आता. <laughs> काय झालेलं दोन दिवसाआधी, रिअल इन्सिडेंट आहे, खरं सांगते. मी गेलेली मार्केटला, कारण भाऊन ते येणार होते, तर मला सामान आणायचं होतं. तर मी मार्केटला गेली आणि सामान वगैरे मी सर्व घेतलं छान असं मस्त बॅग भरून. आणि मला सवय की मी जॅकेटमध्ये फोन ठेवते असा, आणि हे जॅकेटचं आहे ना ते असं ओपन आहे, तिथे मोबाईलच राहू शकतो. आणि माझ्या त्या वेळेस होतं फोन होता हातात, एक पॉकेट होतं आणि माझं टॅपचं कार्ड होतं, म्हणजे खूप सारं सामान होतं माझ्या खिशामध्ये. आणि मी चांगली गप्पा मारते मस्त मस्त टाइमपास गप्पा खा करत करत आली. आणि मी येताना मार्टमधून मला डोनट खायला घेतलेलं, <laughs> तर ते पण माझ्या हातात एक्स्ट्रा होतं. तर मी ते खात होती खात होती आणि त्या खाण्याच्या नादात मी फोन कुठे ठेवला माझ्या लक्षातच नाही आलं. आणि झालं सर्व तरी माझ्या लक्षात आलं नाही की मी फोन ठेवलाय म्हणून. मी घरी आली, जॅकेट काढताना आपण कसं जॅकेट ठेवतो ना साईडला, मग तेव्हा मला आठवलं की अरे माझा फोन कुठे आहे. <laughs> तेव्हा मी ह्या लोकांना बोलली माझा फोन राहिला कुठेतरी. आणि मी एवढी लिटरली सांगते, महालक्ष्मीची पूजा होती, मला पूजा पण मांडायची होती त्या दिवशी, मला काहीच सुचेना, मला पूर्ण असं एकदम घाबरली. म्हटलं फोन गेला आणि आयफोन गेला, म्हणलं या खतम, त्याच्यात मला सर्व गेलं, डिटेल्स वगैरे असतं ना, काहीच सुचेना मला. मग मी ह्या लोकांना बोलली की कुठे असेल, तर आयफोनमध्ये तेवढं एक असतं की आपण आपला फोन ट्रॅक करू शकतो. तर माझा फोन दुसऱ्यांच्या फोनमध्ये त्यांनी सेव्ह करून ठेवलेला, त्यांना माहिती ही एडी कुठे गेली, कुठेही हरवते, म्हणून ते मला नेहमी जर एमर्जन्सीसाठी ट्रॅकसाठी त्यांच्या फोनमध्ये आहे दोघांच्या पण सेफ्टीसाठी. तर त्यांनी चेक केलं तर माझ्या फोनला नेट नव्हतं, तर ते लोकेशनच दाखवेना. मग यांनी गेस केला की शक्यतो हे बसमध्ये असू शकतो फोन. आणि आमचं असं आहे की गा आम्ही फोर्टी एट पकडतो ना, आमच्या घराच्या नंतर पुढे दोन स्टॉप आहे, त्यानंतर ती बस परत रिटर्न फिरून येते. मग ती बस आमच्या डोक्यात आलं की कुठे नाही ती इन the case बसमध्ये तरी असेल. तर मग ती बस रिटर्न येत होती, त्याच्या आधी आम्ही पटकन, मी नाही गेली, ह्या दोघांना पाठवलं. मला काही सुचेना, मी शांत एका जागेवर बसून घेतलं, म्हटलं मला माझा फोन आणून द्या. तर मी एका जागेवर जस्ट बसून घेतलं, ते दोघं पळत गेले आणि ते बसमध्ये चढले. तेवढ्यात त्या मुलाने, एक छोटासा मुलगा होता, त्याने तो फोन उचलून तो ड्रायव्हरकडे देत होता. ते दोघं पळत जाऊन त्या बसवाल्याला बोलले की हा आमचा फोन आहे, आणि मग त्याने तो फोन आम्हाला दिला. लकीली तो फोन मला भेटला, जर नसता तर खतम, बस आमची जर ती मिस झाली असती तर काय झालं असतं, मला फोन नसता भेटला. पण हीच गोष्टी जर इंडियात झाली असती तर तुम्हाला काय वाटतं, मला फोन भेटला असता? मला नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. भेटला असता, असं नाही नाही नसता भेटला, पण चान्सेस खूप कमी होते की भेटला असता. आणि मला जरा सवय आहे विसरभोळाची, <laughs> तर मोबाईल राहिला आणि आज माझं Transport कार्ड राहिले, तर आम्ही आज तिकीट काढलं जसं मी तुम्हाला दाखवलं. आता आम्ही वेट करतोय Tram ची. हे बघा किती छान आहे, जुन्या काळातल्यासारखं. तर Tram ची वाट बघतोय, Tram आला की आम्ही चढू, मग तुम्हाला मी घेऊन जाते. आमची Tram. आज खूप टायमानंतर मी तुम्हाला नवीन Tram दाखवू शकते, कारण एवढ्या दिवस मी जुन्या Tram मध्ये बसत होते. ते अकरा नंबरच्या खूप साऱ्या Tram आहेत.
तुमची इथे नाही Tram वगैरे सगळं?
तर आता आम्ही चढलोय Tram मध्ये आणि इथे पण सेम मशीन असतं ह्या पण Tram मध्ये. जस्ट कार्ड आपल्याला टॅप करायचं बस. आणि ही आहे बघा, टॅप झालेला आहे कार्ड.
हे बघा, ही नवीन वाली Tram अशी आहे आणि ही आता आम्ही जाणार औस्केला याला लास्ट स्टॉप आहे त्याचा. आणि इथे तुम्ही ट्रॅक करू शकता तुमचे स्टॉप्स.
आगरे.
तुम्हाला दाखवते गाईज, हे जे आहेत ना एवढे सगळे, एकानेही टॅप नाही केले आणि उतरायचे लास्टच्या स्टॉपला. काय आहे ना खरंच. <laughs> हात करतोय भाऊ कॉन्फिडन्स सांगतोय, हा मैं हूँ, मैंने नहीं किया है.
माहिती मी कुठलं कार्ड टॅप केलं, कुठलं नाही केलं.
ओ सिरियसली.
ओ my God.
ज्याला माहितच नाही मोबाईल कुठे.
कोण बोललो मला सिक्स्टीन प्रो घेऊन दे.
बघू ना.
वाव,
सेमच आहे भाई.
म्हणून तू लास्ट टाइम नव्हता आलास.
होतो बाळा मी.
हा कधी होता?
हो तर मला आठवत ना. आता सोबत राहा, कारण की त्या फोनमध्ये नेट ना हरवली तर कॉल पण नाही करता येणार.
चल, you are my bro. हे लोक एवढे उंच आहेत ना की मला काय काढता देखील येत नाही, पण मी तुमच्यासाठी काढेन, सर्व व्हिडिओ काढेन इकडचा. आमची ओल्ड टाउन, तिथे कोणी नाही.
ग्लास वाला तो रेन्सन बोलत आहे. हे बघ हे.
आम्ही आलो आहे Christmas विलेजला. चला.
Old town.
Pallavi पण किती कॉन्फिडन्स चालली पुढे सगळ्या.
अरे वहिनी आलेली आहे इकडे.
होय बघ कसं गरीब आहे.
दिवाळी दिवाळी आली यांची दिवाळी. आता आम्ही आलोय कबाब खायला. बाहेरून सर्व फिरून झालं आमचं. ती आमची वहिनी आहे. वहिनी, तुम्हाला कसं वाटलं आमचं Latvia?
छान.
छान. थंडी कशी आहे इकडची Lithuania पेक्षा कमी जास्त?
सेम.
सेम आहे. अच्छा. आणि Christmas चं डेकोरेशन कसं वाटलं?
एकदम मस्त.
आणि तुमच्या इकडे झालंय का Lithuania ला?
हम्म.
झालंय?
झालंय झालंय.
अच्छा. ती आमची वल्- वहिनी आहे, पल्लवी वहिनी. छान आहे ना? <laughs> ती थोडी लाजते.
कट करा, कट करा माझा.
<laughs> कट करा सांगितलंय पण एक कट होणार नाहीये.